जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. सन्माननीय बाळासाहेबजी थोरात, जय श्रीराम. घुलेवाडी गावामधील माझ्या धर्मकीर्तनामध्ये तुमच्या पीएचा मामा माझ्यावर धावून येतोय, हे संबंध महाराष्ट्रानं पाहिलंय, पण तुम्हाला तो हल्ला वाटत नाही. तुमच्या काही पत्रकारांना देखील तो हल्ला वाटत नाही. त्या हल्ल्याचं गांभीर्य सन्माननीय बाळासाहेबजी थोरात आपल्याला कळावं, हल्ला किती गंभीर असू शकतो, म्हणून मी हल्ल्याचं गांभीर्य तुम्हाला कळावं, तुम्ही अंतर्मुख व्हावं म्हणून नथुरामजी गोडसेंचं नाव घेतलं. मी हल्ला करतो असं कुठेही म्हणालो नाही, पण तरी सुद्धा तुम्ही हल्लेखोरांचंच समर्थन करतायत, हरकत नाही, पण तुम्ही हल्लेखोरांचं समर्थन केल्यामुळं काय झालंय महाराष्ट्रात तेवढं बघा फक्त.
संग्राम भंडारे या तथाकथित महाराजाने संगमनेरमध्ये जे मितभाषी, सर्वांना सामावून घेणारे बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल अपशब्द, यांच्या गावात जाऊन अपशब्द वापरून त्यांचा जो अपमान करण्याचा प्रयत्न केला आणि वेळ पडल्यास आम्ही नथुराम गोडसे होऊ असं जे वक्तव्य संग्राम भंडारेंनी केलं, तर माझं एवढंच सांगणं आहे, या महाराजांनी यापुढं कुठल्याही महाराजांनी आळंदीकर म्हणून लावायचं नाही, त्यांना त्यांचं गावाचं नाव लावायचं. जर कुणाला आळंदीकर, कुठलाही महाराज आळंदीकर असं लावत असेल तर त्याची गाडी अडवायची, फोडायची, असं सगळ्यांनी मनापासून ठरवायचं. आणि मी त्या संग्राम भंडारीनी त्या नारदाच्या गादीचा जो अपमान केला, त्या अपमानामुळं खरं तर संपूर्ण वारकऱ्यांनीच ह्या भंडाऱ्याचा निषेध करायला पाहिजे होता, परंतु आपल्या ग्रामस्थांना त्याचा निषेध करावा लागतो, ही अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे. तरी मी आता त्या भंडाऱ्याचा जाहीर निषेध करतो.
सन्माननीय बाळासाहेबजी थोरात, हिंदू धर्माचा भगवा ध्वज वर्षानुवर्ष या आळंदी पुण्यभूमीतून फडकत राहिलाय आणि या आळंदीत येणाऱ्या हिंदू धर्म प्रचारकांवर आळंदीतील नागरिकांनी नेहमीच आई बापाप्रमाणे प्रेम केलंय हो, जीव लावलाय, आजही लावताय. पण तुम्ही हल्ल्याचं समर्थन केल्यामुळं आज महाराज लोकांच्या गाड्या फोडून टाकायच्या असं बोलायला लागलेत तुमचे समर्थक. बाळासाहेबजी थोरात, तुमच्या समर्थकांना माझ्यावर राग आहे, फोडून टाका माझी गाडी, पण इतर कोण्या हिंदू धर्म प्रचारकावर हल्ला झाला तर बाळासाहेब थोरात, मला संग्राम बापू भंडारे मधला बापू काढून टाकावा लागेल आणि मला संग्राम भंडारे व्हावं लागेल. जय श्रीराम.